City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कळमेश्वर, जिल्हा नागपूर येथील जय हिंद प्रोजेक्ट कंपनीच्या विरोधात साखळी उपोषण. सर्व पैसेधारक व कर्मचारी यांना न्याय मिळवण्याकरिता दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस सोमवारपासून सुरू असलेल्या साखळी उपोषणाला कळमेश्वर तहसीलमधील राजकीय पक्ष व इतर संघटनेने भेट देऊन जर न्याय मिळाला नाही तर चार पाच दिवसानंतर कळमेश्वर तहसील समोर आमरण उपोषण करण्याची सर्व पीडितांची तयारी आहे असं सांगितले. सिटी इंडिया न्यूज साठी उपसंपादक मंगेश गमे, नागपूर.
जय महाराष्ट्र. मी सिटी इंडिया न्यूज उपसंपादक नागपूर मंगेश गमे. अ, आज नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर तालुक्यातील अ, जय हिंद प्रोजेक्ट कंपनी या नावाने अ, कुठेतरी गॅस पाईपचे आपल्या कळमेश्वर क्षेत्रातून काम सुरू आहे. त्यामध्ये काही वेंडर लोक, जे कोणाचे जे सी बी, कोणाचं पोकलॅन, कोणी लेबर कॉन्ट्रॅक्टर, कोणी ट्रॅक्टर, मी आपलं गाडी वगैरे, ते वेंडर लोक यांचे पेमेंट दहा ते सतत कंपनी मालकासोबत किंवा कंपनी पेमेंट मिळालं न मिळालं न पेमेंट मिळाल्यामुळे त्या उपोषणावर बसलेले आहे. आज इथे आपण भेट घेतलेली आहे. अं, सर, आपलं नाव काय? आपल्याला मराठी जमते की हिंदी?
नहीं, हिंदी.
हिंदी. तर सर जी, आपका नाम क्या है?
शंकरलाल रजक. मैं जय हिंद कंपनी से दो हज़ार तेईस से जुड़ा हुआ था और मार्च में मैं इधर आया, मैंने जाके टेस्ट मारा और मैं क्वालिफाई हुआ. इसके बाद मैं इस कंपनी में आठ महीना काम किया और छः महीने का इसने पेमेंट दिया और दो महीने का पेमेंट हमारा पूरा साथी का नहीं दिया और हम लोगों को घर भेज दिया कि मैं आपका पेमेंट भेज देगा, दो महीने बाद मेरा साइट चालू होगा तो मैं बुलाएगा. इसके बाद इसने किसी को नहीं बुलाया और नए आदमी से काम कराया और आज तक हम लोगों को पेमेंट नहीं दिया. ग्यारह ग्यारहवा महीना चल रहा है. मैं इधर एक अ, कितना कितना तारीख को आया था, मैं इधर इक्कीस तारीख इक्कीस तारीख को मैं इधर आया।
इक्कीस तारीख
जिग्नेश जो कैशियर है, अहमदाबाद में बैठता है, उसने दो दिन का समय लिया कि दो दिन बाद हम आपका सैलरी डाल देंगे। इसके बाद छः दिन का समय लिया कि छः दिन में मैं आने पेमेंट डाल देगा। वो अभी तक पेमेंट नहीं डाला। हम लोग परेशान हैं। मैं दवा खा रहा हूँ, मेरी तबीयत ठीक नहीं है और
ये पूरी ये पूरी सारी दवाई इनकी, इन्होंने अभी दिखाया हमको दवाई।
मैं दवा खा के इधर रह रहा हूँ। बाकी कुछ बोलता नहीं है, खाली देने के लिए बोलता है, बाकी पैसा अभी तक डाला नहीं है। और बहुत सारे लोग हैं।
तो सर जी टोटल सर जी टोटल पेमेंट कितना होगा
हमारा हमारा मेरा जो साथी लोग है, सबका छह लाख करीब है। और जी।
आपका वाला? नहीं, अभी जो उपोषण पे आप अकेले बैठे हैं कि सब जन?
नहीं, पूरा इधर वेंडर लोग भी बैठा है किसी का।
फिर भी तकरीबन कितने
वही सत्तर लाख करीब का पेमेंट है।
पेमेंट है सबका मिलके?
जी। बाकी
तो अभी कंपनी से कोई आपको फोन आया क्या? को, कोई व्यवस्थापक आपसे बात करने के लिए कोई?
नहीं, फोन फोन आता है, तोड़ने वाली बात करता है कि तुम पैसा ले लो, तुम अलग हो जाओ, उनसे बात मत करो।
हम्म हम्म जब सबके पैसे देना नहीं चाहते हो?
ऐसे ऐसे फोन आते हैं। तो उनका हाँ, सबका पैसा देना नहीं चाहते हैं।
ओ
यही सब बात चल रहा है। और फोन तो हमारा कोई उठाता ही नहीं है।
हम्म
इधर जो दीपक शर्मा है, प्रोजेक्ट मैनेजर है, और जो जिग्नेश है, इनका एच ओ में जो बैठता है वो
हम्म ये दीपक शर्मा कौन से पोस्ट पे है?
इधर वो कोऑर्डिनेटर है, लाइन कोऑर्डिनेटर दीपक शर्मा इधर।
कोऑर्डिनेटर। और जिग्नेश
जिग्नेश कैशियर है।
कैशियर।
जी। वो अभी पहले इधर योगीराज खिची था, उसके बाद चेंज हुआ तो ये दूसरा आया, त्रिपाठी जी आए।
और यहाँ का व्यवहार कौन, मतलब यहाँ का कौन देखता पूरा?
त्रिपाठी जी के बाद अभी फिर चेंज हुआ है तो ये राणा जी आए।
तो अभी अगर आपको पैसे नहीं मिलते तो आपकी अगली क्या पोजीशन है, मतलब क्या करना चाहते हो?
अभी हम लोग अनशन में बैठे हैं, इसके बाद फिर भूख हड़ताल में बैठेंगे।
अच्छा,
आने पैसा हमको चाहिए, हमको किसी का ये नहीं कि हमको बोल दे कि चार दिन बाद देंगे, कि हमको एक सप्ताह बाद देंगे, ऐसा नहीं चलेगा।
ठीक है। हे बघा, सामान्य माणूस जरी बाहेरील असेल तरी कुठेतरी आपल्या देशातले आहे आणि कुठेतरी ते आपल्या पोट पाण्याकरता आपल्या नागपूर जिल्हा कळमेश्वर तालुका कळमेश्वर येथे आलेले होते. त्यांनी मेहनतीचे पैसे ज्या कंपनी प्रोजेक्ट जय हिंद प्रोजेक्ट कंपनीकडे यांचे पैसे फसलेले, अटकलेले आहे, त्या कंपनीने अजून त्यांना पैसे दिलेले नाही. आपण बघूया की कुठेतरी सरकार त्यांना मदत करेल. जय महाराष्ट्र.
इथे आलो आहे आणि आमचे मित्र आहे आणि हे दिगोड साहेब आहे, हे अब्दुल पठाणजी आहे, मंगेशजी शिंदे गमे साहेब आहे, अनेक लोक आहे. सर्व लोकांनी समर्थन दिलं आहे आणि ह्या लोकांचं पेमेंट दिलं नाही. ही कंपनी आहे जय हिंद प्रोजेक्शन कंपनीने यांना दोन लाख, कोणाचे पस्तीस हजार, कोणाचे एक लाख असे काही पेमेंट आहे. अनेक लोकांची लिस्ट आहे. कमीत कमी किती करोडची साहेब?
हॅलो, हा,
कमीत कमी आहे सत्तर ऐंशी लाख रुपये आमचे पूर्ण बाकी आहे.
सत्तर ऐंशी लाख रुपये या कंपनीने खाऊन बसली आहे आणि
सगळ्या लेबर सगळ्यांचे लेबरचे मिळून.
सगळ्यांची मिळून.
सत्तर ऐंशी लाख आहे. सत्तर ऐंशी लाख रुपये दिले पाहिजे कंपनीनी आणि ही कंपनी आपल्या लोकांना न्याय द्यायला पाहिजे. आणि ही कंपनी लोकांना म्हणते की बा आम्ही गव्हर्नमेंट आम्हाला पाठवलं, ही कंपनी पैसे खाण्यासाठी पाठवलं का गरीब लोकांचे पैसे?
तीन दिवसा पहिले यांना दीड करोड रुपयाचा चेक भेटला, यांना कामाचे पैसेही भेटले.
आणि सांगितलं आम्ही तुम्हाला सांगतो, दोन नऊला तुम्ही पेमेंट दिलं नाही दोन नऊ पर्यंत किंवा काही
नाही, दोन नऊ आम्ही आंदोलन चालू केलं, त्या चार दिवसानंतर आम्ही आमरण उपोषणाला बसलो.
आम्हाला उपोषण करणार आहे. ही कलेक्टर गर्जे मॅडमला माझी विनंती आहे, गर्जे मॅडम कलेक्टर आहे त्या तुमच्या डिव्हिजनच्या, त्या डिव्हिजन मॅडम मॅडम मी तुम्हाला व्हिडिओ पाठवतो आणि तुम्ही तो व्हिडिओ पहा आणि समजा तुम्ही लवकर लवकर ह्या कंपनी ॲक्शन घेतली नाही तर आम्ही आम्हाला उपोषण बसू आणि सर्वस्वी काही बी झालं आमच्या कोणत्या एका व्यक्तीला तर सर्वस्वी जबाबदारी तुमच्यावर लागेल.
हा हा.
हीच विनंती. नमस्कार. जय हिंद, जय भारत.
चालू राहून घराच्या आजूबाजूला पुरणाची पोळी होऊन राहिली आणि आम्ही इथं चून भाकर खा खाऊन राहिलो. आमचेच पैसे फसून आम्ही पैशासाठी लढा देत आहोत. बस एवढंच बोलून धन्यवाद.
महाराष्ट्र, मी मंगेश गमे, शिवसेना प्रमुख कळमेश्वर शिंदेगट. मागील यांचे जय हिंद प्रोजेक्ट कंपनीमध्ये या लोकांचे वेंडर म्हणून काम करत होते. यांचे मला वाटते कोणाची जेसीबी, कोणाची पोकल्यान, कोणाचे ट्रॅक्टर, कोणाची बोलेरो पिकअप गाडी वगैरे सवारी, यांचे असे मिळून सत्तर ते ऐंशी लाख जय हिंद प्रोजेक्ट कंपनीकडे यांचे झालेले आहे. दहा ते अकरा महिन्यापासून ही कंपनी अशा ह्या लोकांना फक्त उडवाउडवीची उत्तरं आणि दादागिरी, दमदाटी आणि बदमाशीपणा. आता मागील हे लोक त्यांच्या कंपनीपर्यंत गेले होते की कंप आम्हाला पैसे द्या म्हणून, तर त्या कंपनी जैन प्रोजेक्ट कंपनीने कुठले तरी नागपूरचे गुंडे बोलवले होते आणि इथे या लोकांना मारण्याकरिता इथे खूप मोठा जमावडा त्यांनी केला होता रात्री. पण ते मला वाटते दहा ते पंधरा मिनिटात ते आले आणि यांनी आपले दरवाजे बंद करून हे बिचारे अंदर थांबलेले होते. त्या वेळेस ते बाकी चालले गेले वापस की पोलिसां पोलीस येणार बा म्हणून. पण आता यांच्यावर परिस्थिती अशी आहे की यात काय जास्तीत जास्त शेतकरी वर्ग पण आहे, पण आज त्यांच्यावर परिस्थिती अशी आहे की ते घरी जाऊन पोळा नाही साजरा करू शकत. आज शेतकऱ्याचा एवढा मोठा सण असून सुद्धा शेतकरी इथे बसून आहे. यापेक्षा लाचारी इथे होऊ शकत नाही, कारण की ही कंपनी एवढी माजलेली आहे की त्यांना पैसे द्यायचे नाही मुळी. त्यांची म्हणणं आहे की तुम्ही काही करा, कुठेही जा, आम्ही यांचे पैसे देऊ शक देणार नाही. दमदाटीची भाषा ते वापरत आहे. आता आपण बघूया की सरकार आपल्याला ह्या लोकांना, गरीब गरीब लोकांना मदत करते की नाही करत. जय महाराष्ट्र. नाही तर आम्ही चार दिवसांनी आमरण उपोषण तहसील कार्यालय कळमेश्वर इथे करणार. तिथे आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही कलेक्टर ऑफिस समोर आमरण उपोषण करणार. जय महाराष्ट्र.
आता आमचे कृष्णाजी बगडे साहेब आहे, हे नऊशे लोकांचं नेतृत्व करतात सिनियर सिटीजनचं. तर आता हे थोडंसं दोन सांगतो.
बोला साहेब.
मी कळमेश्वर तहसीलदार ज्येष्ठ नागरिक संघटनेचा अध्यक्ष या नात्याने आपणाला विनंती करतो की हे जे कर्मचारी आहेत यांच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे, यांचे मुलंबाळ उपाशी आहेत, यांच्यावर उपासमारीची पाळी आलेली आहे, तरी मी आपल्या जय हिंद प्रोजेक्ट कंपनीचे जे अधिकारी आहे, पदाधिकारी आहे, त्यांना अशी विनंती करतो सर्वांतर्फे की त्यांना हा न्याय द्यावा, त्याचे त्यांच्यावरती जे त्यांचे पैसे जे आहेत थकीत त्यांना देण्याची कृपा करावी, एवढीच मी शासनाला विनंती करतो.
त्यांना मी सीओ पेमेंट द्यावं, यांना काम उलट काम अजून कंटिन्यू ठेवावं आणि पेमेंट देत राहावं आणि तुम्ही काम करून द्या, पेमेंट द्या, काढू नका.
आणि आणि एक महत्वाचा मुद्दा म्हणजे असा की यांचं पेमेंट ह्या कंपनी जय हिंद प्रोजेक्ट कंपनीवर असून हे एक ते दीड महिना झाले काम न करता इथे राहून राहिले आहे. त्यांचा जेवणाचा खर्च जो आता एक तर कामाचा पैसा तर येणार नाही, ते याच्या मेहनतीचे ते देऊ नाही शकून राहिले तर का त्याचे कामाचे त्यांना फक्त त्यांना जो जेवणाचा खर्च इथे लागून राहिलेला आहे महिना ते दीड महिन्यापासून, तो सगळा खर्च जय हिंद कंपनीने आपल्या अंगावर उचलावा आणि त्यांना ते पैसे द्यावे एक्स्ट्राचे. जो यांना आता लागत नाही दीड एक ते दीड महिना जो खर्च यांचा इथे होऊन राहिला तो वाला पैसे द्यावे.
नहीं.
वो एक एक से फोन में बोलने से अच्छा यहाँ पे आजा, सफा क्या है क्लियर कर दो.
कल आ ही रहे हम, कल वहाँ भी आ रहे हैं.
तो आइए ना कल, फिर आइए ना कल, आपका स्वागत है.
ये तो आपका पेमेंट जो अभी कल परसों भी फ्राइडे को
नहीं नहीं पर अब किसको किया भैया? वो एक जन को छह महीने का पेमेंट एक महीने का डाल दिया, उससे क्या पेमेंट डालना बोलते क्या? दस एक तो एक साल तुम पेमेंट लेट करोगे, उसके बाद में एक एक महीने का पेमेंट दोगे तो क्या करेगा वो आदमी? बच्चे पालेगा कि गाड़ी रखेगा?
मेरी बात तो सुनिए आप पहले.
हम्म।
जो मेरे पास इनवॉइस आया मैंने पेमेंट कर दिया पहले, जैसे
तो एक काम कीजिए, जो आपके पास इनवॉइस भेजता ना, जो आपका जो यहाँ से लेके वहां तक की जिनकी जो भी आपका स्टाफ है उनको भी लेके आना, या हो तो उन सबको भी लेके आना. क्या हो गया कि साला दस साल से दस महीने से पेमेंट नहीं जा रहा इनका वाला, तो कुछ ना कुछ तो फॉल्ट होगा ना आपके सिस्टम में.
मैं इसलिए तो बात कर रहा हूँ ना.
हाँ तो आइए ना, अभी एक एक जन को फोन पे बात क्यों कर रहे सबसे
फोन पे फोन पे बात करने की बात नहीं है.
बातें नहीं है. अभी यहाँ पे बैठे बेचारे, एक तो
उन्होंने क्या दिया है क्या नहीं है, एक बार बात तो करनी पड़ेगी ना यार.
एक तो इनको पेमेंट ला के दे दीजिए, नहीं तो इनको जहर ला के दे दीजिए, बस दोनों में से एक कर दीजिए कुछ भी.
ऐसे ऐसे आप मत बात.
अरे इतने दिन से पेमेंट रुकता क्या भैया? आप भी कोई कंपनी चलाते तो आपके पास भी, भी सब कुछ होना ना. अभी बेचारे क्या करेंगे, गाड़ी की इंस्टॉलमेंट भरेंगे, घर पालेंगे, क्या करेंगे?
हाँ,
अभी यहाँ पे एक महीने से दो महीने से रुके बोल रहे कुछ जन, तो अभी इनको खाने के वांदे इनके वाले बेचारे अभी पेमेंट लेंगे, उसमें से इनका खाने का पैसा जाएगा, या अभी खाने का पैसा जो बैठा है वो इन पे बैठाएंगे.
आ जा जल्दी.
आप बताइए, आपकी वजह से लोग यहाँ पे पेमेंट के लिए रुके हैं, बाहर के लोग हैं कुछ. ठीक है, आप आइए, बात कीजिए अरुण भाऊ.
एक मिनट बात करूँगा. सर नमस्ते सर. सर एक महीने का पेमेंट डालते और बोलते कि हमने पेमेंट डाल दिया डाल दिया, क्या डाल दिया, ये सब बात हो गई.